पुण्यात सुरू असलेल्या राज्यनाट्य स्पर्धेत नाटकादरम्यान सागर चौघुले या 38 वर्षीय कलाकाराचा हृदयविकाराच्या झटक्यानं जागीच मृत्यू झाला. टिळक स्मारक रंगमंदिरामध्ये राज्य नाट्य स्पर्धेची अंतिम फेरी सुरू होती. या स्पर्धेत कोल्हापूरचा संघ अग्निदिव्य हे शाहू महाराजांच्या जीवनावरील नाटक सादर करत होता. यात सागर चौघुले हा शाहू महाराजांच्या मुख्य भूमिकेत होता. नाटकातील संवाद म्हणत असताना सागरला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तो रंगमंचावरती कोसळला. सहकलाकारांनी तातडीनं सागरला पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सागर हा चित्रपट निर्माते शांताराम चौघुले यांचा मुलगा तर ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांचा सख्खा भाचा होता. अमूल दूधच्या दरामध्ये आजपासून 2 रुपयांची वाढ होणार आहे. गुजरात कोऑपरेटिव्ह मिल्क मार्केटिंग फेडरेशननं हा निर्णय घेतलाय. अमूलच्या सर्व 6 ब्रँडमध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. एका वर्षातली ही दुसऱ्यांदा झालेली वाढ असून या वाढीमुळे प्रामुख्यानं गुजरात आणि महाराष्ट्रातील ग्राहकांवरती याचा परिणाम होणार आहे. मुंबई गोवा महामार्गाचे पहिल्या टप्प्यातील चौपदरीकरणाचं काम हे 2017 अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याचं केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलंय. मुंबई गोवा हायवेवरती रस्त्याच्या दुतर्फा आणि मधल्या डिव्हायडरमध्ये झाडं लावण्यात येणार असून हा संपूर्ण महामार्ग हा ग्रीन हायवे करण्यात येणार असून यासाठी 150 ते 200 कोटी रुपये खर्च करण्यात येणार असल्याचं गडकरींनी सांगितलं. तसंच लवकरच सागरी महामार्गाच्या कामाला पुन्हा गती देणार असल्याचंही ते म्हणाले. बेपत्ता जवानाचा मृतदेह सापडल्यानं नाशिकच्या देवळाली कॅम्पमध्ये खळबळ उडाली आहे. रॉय मॅथ्यू असं या 33 वर्षीय जवानाचं नाव असून तो केरळचा रहिवासी होता. काही दिवसांपूर्वी जवानांची व्यथा मांडणाऱ्या एका व्हायरल व्हिडिओमध्ये मॅथ्यू दिसलेला होता. त्यामुळे त्या वादाशी मॅथ्यूच्या मृत्यूचा काही संबंध आहे का याचा शोध घेतला जातोय, कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाच होत असल्याचा आरोप या व्हिडिओत करण्यात आलेला होता. त्यानंतर मॅथ्यूची चौकशी सुरू करण्यात आली होती. त्यामुळे तो प्रचंड तणावात होता असा दावा त्याच्या परिवाराचा आहे.